प्रसंगांचा भाया सजला नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, भारत देश घडवला. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, सर्वप्रथम तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र, आज मी तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या विषयी माहिती सांगणार आहे. आज पंधरा ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदाने साजरा करीत आहोत. याच दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी अथक परिश्रम केले. त्यामुळे सर्व भारतीयांसाठी हा दिवस खूप अनमोल आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस, विनायक दामोदर सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, राजगुरू, सुखदेव, खुदिराम बोस, मंगल पांडे, चाफेकर बंधू यांसारख्या अनेक सशस्त्र क्रांतिकारकांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबला. या लढ्यात अनेक स्त्री पुरुष सामील झाले. इंग्रजांना जेरीस आणले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीर हसत हसत फासावर गेले. महात्मा गांधीजी, पंडित नेहरू, सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, सरोजिनी नायडू इत्यादी नेत्यांनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. अखेर तो सुवर्ण दिवस उजळला. आपली भारत माता स्वतंत्र झाली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला आहे. याच दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय जय भारत.